गेल्या तीन महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा अधिकच ग्राजतोय प्रत्येक गावामध्ये मराठा आरक्षणाची मागणी जोर धरू लागली आहे महाविकास आघाडी तसेच महायुती या दोघांनाही जरांगे पाटील या मराठा तरुणाने सर्वांना जेरीज धरले प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावागावांमध्ये आपण मराठा आंदोलकांच्या सभा पाहतो अलीकडे जालन्यामध्ये हिंसक वळण या आंदोलकांना लागले त्यानंतर सरकारमधील मंत्री छगन भुजबळ आणि मराठा या दोन संघर्ष पाहायला मिळतो त्यातच आता अखिल भारतीय मराठा महासंघ दिल्लीत आंदोलन करण्याच्या तयारीत आहे मराठा आरक्षणासंदर्भात इतर राज्यांमध्ये जे काही पुरावे आढळले आहेत त्यामध्ये जाट संघटन आणि अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने दिल्लीत आंदोलन होणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस संभाजीराजे दहातुंडे यांनी दिली राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे ऐरणीवर असतानासुद्धा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं केल्या जातात आणि त्याचप्रमाणे मराठा महासंघाची ह्या मराठा आरक्षणाबाबत नेमकी काय भूमिका आहे ते आज आपण जाणून घेणार आहेत माझ्यासोबत मराठा महासंघाचे महासचिव आहेत काय सांगाल नेमकं मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे अजूनही पीडा फुसत नाही काय तुमची भूमिका आहे कसं बघताय तुम्ही दिल्लीमध्ये आम्ही पंचवीस जुलैला आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनामध्ये गाईडलाईन अशी दिली होती की महाराष्ट्रात सत्तावीस टक्क्याच्या ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्या आणि आरक्षणाची मर्यादा वाढा की मर्यादा वाढवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे आणि आरक्षणाची मर्यादा जर वाढवली नाही तर आरक्षण टिकणार नाही म्हणून आम्ही पंचवीस जुलैला जे आंदोलन केलं त्यानंतर दोन महिने तीन महिने उलटून गेले परंतु आता जाट महासभा व मराठा महासंघ असं एकत्रित लढा देशपातळीवर उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे जाट जाट समाजालासुद्धा हरियाणामध्ये आरक्षण नाही काही राज्यामध्ये त्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालेलं आहे काही राज्यात त्यांना इतर इतर जेव्हा इत कोर्टातून आरक्षण दिलं होतं पण ते सुप्रीम कोर्टानं टिकलेलं नाही तसंच मराठा समाजाची महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणून आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटला महाराष्ट्र शासनाला माननीय मुख्यमंत्री मोदयांना सर्व समाज बांधवांनी आंदोलनकारी कार्यकर्ते आता तसंच आंदोलन दितन चालू आहे ओबीसी मराठा वाद चालू आहे आता दि महाराष्ट्रात ओबीसी मराठा हा वाद नको आहे कारण ओबीसी ग्रामीण भागामध्ये त्याचा परिणाम खूप वाईट होणार आहे ग्रामीण भागामध्ये ओबीसी मराठा एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत जे फक्त रुटीपिटी व्यवहार होत नसला असं तरी एकत्र जेवणं खावणं राहणं एकमेकाशी संवाद साधणं एकमेकाच्या दुकानात जाणं अशी परिस्थिती आहे आणि असं जर असताना जर महाराष्ट्रात वाद होतोय आहे तुझी चांगली गोष्ट नाही आहे म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आपण मराठा आरक्षणाचा निर्णय सत्तावीस टक्केची आत घ्या आणि केंद्राला मराठा वादांचा प्रस्ताव त्यावर तो पाठवा या संदर्भात वीस जुलैला पंचवीस जुलैला आंदोलन झालेलं होतं त्यानंतर आता वीस डिसेंबरला दाट आणि मराठा मंडळी बैठक दिलेली होती आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेणार आहोत प्रेश पाठोडे आंदोलन कसे निश्चितच या ठिकाणी देशपातळीवर आंदोलन करण्यासाठी वीस डिसेंबर रोजी जी आहे ती बैठक होणार आहे आणि हा तिडा जो आहे मराठा आरक्षणाचा हा राज्यात नव्हे तर दिल्ली जाऊनच सुटू शकतो अशी भूमिका या ठिकाणी मराठा महासंघाकडून स्पष्ट करण्यात आलेली आहे कॅमेरापर्सन विकास बर्बत दीपक चव्हाण सुदर्शन मराठी मुंबई